अ, फलटण एज्युकेशन सोसायटीच्या अ, कृषी महाविद्यालय तसेच हॉर्टिकल्चर महाविद्यालय आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून फलटण नगरीमध्ये हे कृषी प्रश प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. हा एक अ, कॉलेजचा अत्यंत चांगला उपक्रम आहे, कारण ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून सर्व या भागातल्या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांना इथं व्हिजिट करता येईल. आणि मी आज स्टॉलला सर्व स्टॉलला व्हिजिट केली तर सर्व प्रकारचे स्टॉल इथं आहेत. ॲग्रिकल्चर इनपुट्स म्हणजे बी बियाणं असेल, स्प्रिंकलर असेल, ड्रीप असेल, अजून वेगवेगळ्या टिश्यू कल्चरचे काही प्लांट्स पाहिले, अशा सर्व प्रकारची टेक्नॉलॉजी इथं पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आज आपण जर बघितलं तर मेकॅनायझेशन ही काळाची गरज आहे. मेकॅनायझेशनच्या संदर्भामध्ये सर्व प्रकारचे ट्रॅक्टर्स, वेगवेगळ्या विविध कंपन्यांचे ट्रॅक्टर्स, त्यांचे इक्विपमेंट्स याचेसुद्धा स्टॉल इथं मी मला पाहण्यास मिळाले. त्याचप्रमाणे ड्रोनच्या बाबतीमध्ये सुद्धा आता हे नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे शेतकऱ्यांचं पा प्लांट प्रोटेक्शनसाठी, तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा इथं ड्रोनचं प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. आणि मी तशाच बऱ्याच ठिकाणी बघितलं की गटशेती आहे, फळांचं गाव आहे, या विविध अनोख्या आणि नाविन्यपूर्ण आधुनिक सर्व गोष्टी इथं शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहेत. आणि मला वाटतं सर्व शेतकऱ्यांनी, शेतकरी बांधवांनी या प्रदर्शनाचा फायदा घ्यावा, जास्तीत जास्त संख्येनं या प्रदर्शनाला भेट द्यावी व चांगलं तंत्रज्ञान आपल्या घरी घेऊन जावं. एवढं बोलतो, नंतर थांबतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.